मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून सध्या सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गदारोळ सुरू आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होतात. पण अद्याप महायुतीने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे एकवीसशे रुपये महिलांना मिळालेले नाहीत. वेळेवर दिले गेले नाही तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मत याची आम्हाला जाणीव आहे, असं हसन मुश्रीफ एका सभेत म्हणालेत. सध्या काही लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेचे पंधराशे नसून फक्त पाचशे रुपये देण्यात येईल, असं सांगण्यात येत आहे. ज्या महिला नमो सन्मान योजनेचा लाभ घेतात त्या लाडकी बहिणीच्या बँक खात्यात पंधराशे नसून पाचशे रुपये जमा होतील, अशी माहिती समोर आली आहे. ही माहिती खोटी असून प्रत्येक लाभार्थी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील, असं हसन मुश्रीफ यांनी ठामपणे सांगितलं आहे. तसेच कोणत्याही महिलेला योजनेतून पैसे कमी मिळणार नाहीत, अशी हमीही हशर हसन मुश्रीफ यांनी भर सभेत दिली. यावेळी महाविकास आघाडीवर त्यांनी आरोप केला आहे. महाविकास आघाडी आणि इतर विरोधकांकडून चुकीची माहिती पसरवली जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.